Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नागापूरच्या पितळे कॉलनीत तरुणावर कोयता आणि कुऱ्हाडीने खुनी हल्ला, पाच जणांविरुद्ध तीनशे सात नुसार गुन्हा दाखल. आर्थिक व्यवहाराच्या वादातून तरुणावर कोयता आणि कुऱ्हाडीने खुनी हल्ला केल्याची घटना बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी साडेआठ वाजण्याच्या सुमारास नागापूरच्या पितळे कॉलनीत घडली. देवेंद्र भगवान शर्मा, राहणार कातोरे वस्ती बोलेगाव असे हल्ला झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांच्यावर येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून पाच जणांविरोधात खुनाचा प्रयत्न कलमान्वये गुरुवारी बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवी अंकुश आंधळे, संतोष अंकुश आंधळे, दोघे राहणार जिरेवाडी, तालुका पाथर्डी आणि तीन अनोळखी यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे. बुधवारी रात्री साडेआठच्या सुमारास देवेंद्र शर्मा हे नागापूरच्या पितळे कॉलनीत असताना रवी आंधळे आणि संतोष आंधळे आणि इतर तिघे तेथे आले. त्यांच्यात आर्थिक व्यवहारातून वाद झाले. पाच जणांनी मिळून शर्मा यांच्यावर कोयता आणि कुऱ्हाडीने जीवघेणा हल्ला केला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मेढे करीत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.